मराठे आणि निजाम यांच्यात 11 मार्च 1795 रोजी झालेली महत्त्वपूर्ण लढाई महाराष्ट्राच्या व मराठ्यांच्या इतिहासात नाना फडणवीस यांच्या कर्तृत्वाचा परमोच्च बिंदू म्हणजेच खर्ड्याची लढाई होय. या लढाईत मराठ्यांच्या शेवटचा विजय झाला, म्हणूनच या लढाईला इतिहास विशेष महत्त्व प्राप्त करतो. 11 मार्च रोजी या लढाईला 230 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त खर्डा किल्ल्यावर शौर्य दिनाचे आयोजन केले जाते. या लढाईचे विशिष्ट म्हणजे पेशवे, शिंदे, होळकर, पानसे, रास्ते, पवार, गायकवाड, भोसले या सर्व मराठा संस्थानिक व सरदारांनी मिळून निजामांचा दारुण पराभव केला व दक्षिणेतील प्रभुसत्ता आम्हीच आहोत हे हिंदुस्थानाला दाखवून दिले. या खर्डा लढाईमुळे दक्षिणेतील इंग्रजांच्या हस्तक्षेपास शह बसला. खर्ड्याची ही लढाई मराठ्यांच्या शेवटचा मोठा विजय आहे. आपापसातील मतभेद विसरून शत्रूला नामोहरण करता येते असा धडा इतिहासातून या लढाईद्वारे आजही मिळतो. या लढाईचे महत्त्व आजही कायम आहे. मराठ्यांच्या शौर्याचे व एकतेचे प्रतीक असणारी ही लढाई आजही दैदिप्यमान आहे. महाराष्ट्रीय नागरिकास प्रेरणादायक ठरते. या पार्श्वभूमीवर खर्डा किल्ला व येथे शिवप्रेमी नागरिक व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेमार्फत शौर्य दिनाचे आयोजन करण्यात आले. तसेच मराठा शौर्य दिनानिमित्त भव्य आतिषबाजी सायंकाळी 7 वाजता भारतीय जनता पार्टी शिवपट्टण खर्डा यांच्यातर्फे करण्यात आली. maharashtra TV 24 करिता धनसिंग साळुंके, खर्डा.
11 मार्च 1795 रोजी खर्डा किल्ल्यावर निजाम, हैदराबादचे निजाम आणि मराठे यांच्यामध्ये लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये मराठ्यांचा विजय झाला. त्या गोष्टीला आज 230 वर्ष पूर्ण झाली. 11 मार्च 1795 रोजी मराठ्यांनी जो या ठिकाणी विजय मिळवला, त्यानंतर जेवढ्या लढाया मराठे आणि निजामामध्ये झाले त्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी मराठ्यांचा विजय झाला नाही. म्हणजे खर्ड्याच्या लढाईमध्ये मराठ्यांचा या ठिकाणी शेवटचा विजय झाला. त्यामुळे या खर्ड्याच्या किल्ल्याला ऐतिहासिक असं महत्त्व आहे. या गोष्टीला आज या ठिकाणी 230 वर्ष पूर्ण झाले, त्याचा विजय उत्सव या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विजय उत्सव आज साजरा केला.
मराठ्यांचा शेवटच्या विजयाचे गौरवशाली इतिहास असलेला हा खर्ड्याचा किल्ला या ठिकाणी आज विजय दिन साजरा केला जातोय. खऱ्या अर्थानं 11 मार्च 1795 रोजी मराठे यांच्या संयुक्त फौजा जवळजवळ जसं 84 मराठे सरदार एकत्रित येत त्यांनी निजामाच्या विरोधात या खर्ड्यापासून जवळच असलेल्या रणटेकडी येथे युद्ध सुरू झालं आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस निजामाला असं कळलं की आपला निभाव या मराठ्यांपुढे लागू शकत नाही, त्यावेळेस ते सगळेजण येऊन या किल्ल्याचा आश्रय त्यांनी घेतला. मराठ्यांनी जवळजवळ काही दिवस हा कडेने सगळ्या किल्ल्याला वेढा टाकून इथली रसद तोडली, पाणी पुरवठा बंद केला, अन्नधान्य बंद केलं आणि शेवटी निजामाने या ठिकाणी हार पत्करली आणि या ठिकाणी शरणागती पत्करून या ठिकाणी तह केला. अशा प्रकारचा एक अतिशय जाज्वल्य असा इतिहास खर्ड्याच्या लढाईला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा याचा विषय की मराठ्यांचा शेवटचा विजय म्हणून या ठिकाणी हा इतिहास खऱ्या अर्थानं हा या लढाईला महत्त्व आहे. त्याच्यामुळे हा 11 मार्च रोजी या खर्ड्यातील इतिहासप्रेमी सगळे तरुण किल्ल्याच्या या ठिकाणी येतात आणि या आपले मराठे जे सरदार आहेत त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना मानवंदना देतात. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची या ठिकाणी त्या निमित्ताने मानवंदना होते आणि अशा प्रकारचा हा इतिहास सगळ्या महाराष्ट्रापुढे येतो. पुढच्या पिढीपुढे हा प्रेरणादायी इतिहास यावा हीच या मागचं उद्दिष्ट आहे.
11 मार्च 1795 हा दिवस म्हणजे या ठिकाणी निजाम आणि मराठा असं युद्ध या ठिकाणी झालेलं होतं आणि ही आपली युद्धभूमी आणि या ठिकाणी मराठ्यांना शेवटचा विजय प्राप्त झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी दरवर्षी शिवप्रेमी खर्ड्यातील ग्रामस्थ या ठिकाणी येऊन हा शौर्य दिन या ठिकाणी साजरा केला जातो. आम्ही या किल्ल्याच्या संवर्धनासाठी खर्डा ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने येणाऱ्या कालखंडामध्ये जास्तीत जास्त निधी हा आमचे नेते माननीय सभापती महोदय रामजी शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून जास्तीचा निधी या ठिकाणी आम्ही घेण्याचा प्रयत्न इथून मागं बी घेतलेला आहे निधी आणि या पुढील काळात बी जास्तीचा निधी या ठिकाणी आम्ही मिळवून घेऊन या ठिकाणी या किल्ल्याचं सुशोभीकरण, सौंदर्यीकरण चांगल्या प्रमाणात करता येईल. आणि इथून मागं बी खर्डा ग्रामपंचायतने बऱ्याच वेळा स्वच्छता मोहीम असेल आणि येणाऱ्या काळात जून महिन्यात या ठिकाणी वृक्ष लागवड करण्याचा आमचा मानस आहे. या ठिकाणी सर्व शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित राहिले आज आणि हा विजय दिन साजरा केला आणि नवीन पिढीला आपला इतिहास त्यांना असंच खर्ड्याचा किंवा परिसरात आपल्या काय घडलं काय नाही हे त्यांना जागरूक ठेवण्यासाठी हा दरवर्षी आम्ही सर्वजण मिळून हा 11 मार्च हा विजय दिन साजरा करत असतो. आणि ज्यांनी ह्या विजयासाठी हुतात्मे पत्करले त्यांच्यासाठी ते एक स्मरण दिन म्हणून या ठिकाणी आम्ही साजरा करण्यात येतो. बोलून थांबतो.